वारकऱ्याचा महाकुंभ योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178वे, 250 एकर जागेचं सपाटीकरण अंतिम टप्प्यात. वैजापूर तालुक्यातील सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178 श्री क्षेत्र गोदाधाम महंत पीठाधीश हबप रामगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं 178वा हरिनाम सप्ताह देवगाव शनी चेंडूफळ बाजाठाण कमलपूर भामाठाण हमरापूर अवलगाव सप्तकृषी येथे 30 जुलै 2025 ते 6 ऑगस्ट 2025 या कालखंडामध्ये प्रारंभ होत असून वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून संपूर्ण देशात या सप्ताहाची ओळख असून विविध कामांना गती आली असून या जागेच्या कामासाठी सपाटीकरणास अंतिम टप्प्याचं स्वरूप आलं असून जेसीबी ट्रॅक्टर देणगी देणारे भक्त मोठ्या संख्येनं सेवा देत आहेत. सप्तकृषीतील आणि बाहेरून येणारे भाविक भक्त, माता माऊली, तरुण मंडळ यांचं सहकार्य देखील मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे. यावेळी सप्ताहस्थळी श्री क्षेत्र गोदाधामाचे विश्वस्त हबप मधुकरजी महाराज, हबप प्रेममूर्ती हरिश्चरण गिरीजी बाजाठाण महाराज राम दरबार, त्याचप्रमाणे हबप संदीपानजी महाराज शिवगिरीजी आश्रम बाजाठाण, हबप योगेंद्र गिरीजी महाराज गोदाधाम, हबप दत्तू महाराज खपके अनमोल असं सहकार्यानं मार्गदर्शनानं सुरू असून सप्ताहाच्या जागेला भेट देण्यासाठी अविनाश पाटील गलांडे, संतोष पाटील जाधव आदी मान्यवर भेटीसाठी येऊन गेले आहेत. श्री क्षेत्र गोदाधाम गंगागिरीजी महाराज ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज परमपूज्य गुरुवर्य पीठाधीश हिंदू धर्मरक्षक हबप रामगिरीजी महाराज बेटाच्या परंपरेनुसार लेणे को हरिणाम देणे को अन्नदान वाटचाल सुरू असून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद असलेला सप्ताह याची डोळा याची देही अखंड हिंदू राष्ट्राला संपूर्ण जगाला हा धर्म सोहळा अनुभवायला मिळणार आहे. श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक हबप रामगिरी महाराज हिंदू धर्माची पताका खांद्यावर घेऊन अखंड हिंदू राष्ट्राला संदेश दिला. तीच प्रेरणा घेऊन सद्गुरू गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178 सप्तकृषी कमिटीच्या वतीनं आवाहन करण्यात येतं की लाखोंच्या संख्येनं आपण उपस्थित राहून हा सोहळा साजरा करावा आणि आपण देखील आपल्या कुटुंबासह या महाकुंभाचा लाभ घ्यावा. Bureau report, Maharashtra 24 news 24 तास. प्रतिनिधी रवींद्र पवार, वैजापूर.